मंचरगावच्या
या ठिकाणी मीराताईंना मी विनंती करतो की मीराताई त्यांनी वर येऊन बसावं स्टेजवर. आणि अनेक या ठिकाणी मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत ज्यांना पक्षाकडे उमेदवारी मागितली, परंतु उमेदवारी आपण एकच देऊ शकतो आणि त्यांनी देखील दादा आणि नामदार यांच्या या पॅनलला पुन्हा एकदा भरघोस पाठिंबा दिला आणि माघार घेतली. अशा सर्व उमेदवारांनी या ठिकाणी मी जे नितीन थोरात आहेत आणि आणखीनही काही उमेदवार आहेत इच्छुक, त्यांनी जरा स्टेजवर यावं. मी अधिकचा वेळ घेत नाही. आपल्याला सगळ्याला या सगळ्यांचे विचार ऐकायचे. उद्याच्या आपल्या या नगरपंचायतीचं भविष्य जे आहे त्याच्याविषयी या सगळ्यांकडून आपल्याला समजून घ्यायचं आहे. खऱ्या अर्थानं नामदार आणि शिवाजी दादा यांचं मी मंचरकरांच्या वतीनं एक विशेष असा आभार मानेल की नगरपंचायत झाल्यानंतर जवळपास 164 ते 65 कोटी रुपये या ठिकाणी इतका मोठा नगरपंचायतीला निधी हा उपलब्ध करून दिला. वास्तविक पाहता या राज्यामध्ये जवळपास 247 एवढ्या नगरपंचायती आहेत, पण आपलं हे मंचर शहर या आंबेगाव विधानसभेचं एक खऱ्या अर्थाने एक वेगळं महत्व ठरलेलं आहे. त्याला पौराणिक असेल, ऐतिहासिक असेल, धार्मिक असेल, सांस्कृतिक असेल, अशा सर्वच या ठिकाणी या गावाला एक वेगळं महत्व आहे. आणि या गावासाठी नामदारांनी 90 पासून मंचरनी त्यांना किती दिलं आणि त्यांनी काय द्यायचं याचं कधी मागे पुढे पाहिलं नाही. एखाद दुसऱ्याला अण्णा आणि आम्ही मागे पुढे समोर समोर झालो असेल, पण त्यानंतर स्वतः अण्णांनीच की या ठिकाणी या तालुक्याचे आमदार नामदार आहेत, मंत्री आहेत आणि आपली ही कामं जर पूर्ण करून घ्यायची असेल तर दिलीप वळसे पाटील यांच्या माध्यमातून पूर्ण करून घ्यायची आहेत. मग पहिली पाणी योजना असेल, दुसरी पाणी योजना त्या ठिकाणी दादांनी पुढाकार घेतला असेल, दोघांनी मिळून या ठिकाणी या मंचर शहराची वाढत्या समस्या पाहून ही नगरपंचायतीत रूपांतर झालं पाहिजे. सुरुवातीला अनेक लोक कार्यकर्ते या ठिकाणी चिंतित होते की नगरपंचायतीला आमचं स्वतःचं पाण्याचं बिल भरता येत नाही आणि कुठल्या पद्धतीने आमचा हा या ठिकाणी शहराचा विकास होईल. पण गेल्या 2 वर्षात या ठिकाणी केवळ प्रशासनाचा कारभार असताना देखील ज्या पद्धतीने या ठिकाणी विकासाची गंगा वाहिलेली आहे आणि पुढच्याही काळात या ठिकाणी म्हणजे नव्याने आलेली पुन्हा एक नदीच्या उगमापासून म्हणजे डिंब्या धरणापासून थेट मंचर शहरापर्यंत विना विनंती 24 तास 7 दिवस पाणी या ठिकाणी उपलब्ध राहण्यासाठी मोठी नळ पाणी पुरवठा योजना डिंब्यापासून असेल, पांडवदऱ्याचं भले निगोटवाडीत 1 TMC होणारं धरण असेल, ज्याचा फायदा आमचा निगोटवाडी, मोरडेवाडी, खालचा बाणखेले मळा आणि तिकडे तांबडेमळा आणि परिसरात होणार असेल, तरी या पांडवदऱ्यासारखं धरण असेल, अशा अनेक गोष्टी आहेत. अनेक समस्या या ठिकाणी असताना देखील या शहराचा कायापालट करत असताना मी मोठी मोठी कामं सांगून वेळ घालण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार नाही, परंतु सार्वजनिक रुग्णालय या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय असेल, ज्याचा उभ्या देशामध्ये क्रमांक 2 येतो, रोज किमान 700 ते 800 OPD होतात, असं हे हॉस्पिटल असेल, क्रीडा संकुल असेल, नव्याने परत उभं राहणारं 100 कोटचं हॉस्पिटल असेल, मधल्या काळात कोविड सारखं महाभयंकर संकट आलं, त्यावेळा मागे पुढे काही न पाहता 1000 बेडचं या ठिकाणी मोठं असं इंजिनिअरिंग कॉलेज असेल, ग्रामीण रुग्णालयात असेल, ICUचं युक्त असं कोविड मधल्या कोविड काळात या ठिकाणी कोविड रुग्णांना असेल, या ठिकाणी सुसज्ज हॉस्पिटल असेल, अशा अनेक गोष्टी उभ्या करत असताना जेव्हा नगरपंचायतीची निवडणूक लागली आणि या नगरपंचायतीच्या निवडणूक लागल्यानंतर या दोघांनी दुसरं काही तिसरं काही नाही, दादांचे 10 वर्ष या ठिकाणी मानणारं, ग्रामपंचायतीत कारभार पाहणारं सगळे सरपंचापासून सर्व कार्यकर्ते होते, परंतु नव्याने नगरपंचायत रचना करायची, आम्हा कार्यकर्त्यांच्या हातात ही निवडणूक या ठिकाणी दिली. 17 उमेदवार तुम्ही त्या ठिकाणी कोणी निवडून आणा, 17 उमेदवार तुम्ही निवडून देत असताना हा माझा तो तुझा, याला द्या त्याला द्या, वास्तविक नेत्यांचं ते सगळं असतं, पण तू एकाही दिवस मी या स्टेजवरून महाराजांच्या पुतळ्यासमोर अगदी सांगतो, आम्हालाच कधी कधी भीती वाटायची की दडपण्यासारखं व्हायचं, एकही दिवस एकाही उमेदवाराचं हे नाव घेत नाही. नेते असताना सगळे त्यांना जाऊन भेटायचे, पण या ठिकाणी तुम्ही जा, मंचरच्या प्रमुख कार्यकर्त्यांना या ठिकाणी जबाबदारी दिलेली आहे आणि ज्यांच्या हातात लाखो करोडो रुपये या ठिकाणी मंचर नगर पंचायतीत उद्याच्या विकासाचं देत असताना आम्हाला तुमच्या गावामध्ये येऊन काही करायचं नाहीये, तुमच्या गावात आम्हाला फक्त राजकारण न करता विकास, विकास आणि विकास करायचा आहे. 17 उमेदवार तुम्ही द्या. अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, अर्थमंत्री आहेत, जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि दादा सांगतात माझ्या हातात वाढती आहे, मीच वाढणार आहे. आणि अशा या परिस्थितीमध्ये 17 उमेदवार जवळपास वातावरण जे आहे सगळ्या मंचरकरांना या ठिकाणी पसंत असताना त्या ठिकाणी महेश दादांनी नामदारांना आणि शिवाजी दादांना प्रस्ताव दिला की विधानसभा आपण बरोबर केली, मंचर नगरपंचायत करू शकतो का? आणि तेच देखील हा प्रस्ताव जेव्हा गेला तेव्हा त्यांनी सांगितलं मी आमच्या 17 जवळपास सर्व प्रभागामध्ये सगळी तयारी त्या कार्यकर्त्यांना केलेली आहे, परंतु त्या कार्यकर्त्यांना विचारून जरूर आपण भाजपची या ठिकाणी युती करू. पण भाजपची युती करण्यासाठी देखील त्यांची मनोमन जरी इच्छा असेल तरी आमच्या कार्यकर्त्यांवर या ठिकाणी सोडलं की आपण यांना बरोबर घेऊन जायचं का नाही. साहेब म्हटलं हे कार्यकर्ते एवढे यांनी जर आहेत तर वास्तविकतेची त्यांनी मागणी केली. त्यांचं कालपर्यंत काय होतं काय नाही काय सगळं बाजूला ठेवलं. 17मध्ये वाटाघाटीला आले, चर्चा झाली. महेशदादांनी 1 2 3 4 5 वेळा प्रयत्न केले. पाचही प्रयत्न एवढेच होते की जुळून घ्या. असल त्यांच्यातून आज काही बाजूला जाऊन ज्यांना घडवायचं नव्हतं ही युती, ज्यांना काही बरोबर जाऊन द्यायचं नव्हतं, नामदार वळसे पाटलांच्या बरोबर जायचं नाही म्हणून त्यांनाही काही ओढणारे लोक होते, त्यांना त्यांनी बाजूला काढलं. ते आपल्याला देतायत ना, 5 सीटं देतायत ना, जे म्हणतात ते देतायत. पाचही ठिकाणी आमचे कार्यकर्ते तोलामोलाचे कार्यकर्ते देखील असताना आमच्या देखील कार्यकर्त्यांनी मोठ्या खुल्या मनाने या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला बरोबर घेतलं आणि महेश दादाला हे यश आलं की ही युती करण्यासाठी या ठिकाणी राष्ट्रवादी आणि भाजप हे देखील या ठिकाणी करायचंय आणि ती आज युती घडून आणली. साहेबांनी देखील या ठिकाणी इतक्या मोठ्या मानाचा माणूस पाहत राहावं तेवढं कमी आहे. अरे कदाचित वर सरकारात घड्याळ आहे, भाजप देवेंद्रजी फडणवीस आहे आणि या गावाला कमी जास्त प्रमाणात आणखीन पैसे वाढवायचे मिळायचे असतील तर यांचे वरच्या लेवलला सरकार चालत असताना दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, त्यांच्याकडनं जरी प्रस्ताव आला असता तरी या दोघांनी तो मान्य करून यांना सामावून घेतला असतं. परंतु तो प्रस्ताव इथल्या काही मंडळींना आणून द्यायचा नव्हतं. मीच असेल, मीच घोषित असेल तरच या ठिकाणी होईल, नाही तर कशात काही नाही होणार. विनाकारण चुकीचं वातावरण या गावामध्ये निर्माण केलं गेलेलं आहे. केवळ मला या सांगा, या दोन या ठिकाणी मातब्बर नेते असताना कुठल्या परिस्थितीत आपल्याला या ठिकाणी यापेक्षा आणखी गरज लागणार आहे का? परंतु वेगळ्या दिशेने वास्तविक पाहता हे निवडणुकीचं एकतर्फी वातावरण आहे. कालही होत आहे, आजही आणि उद्याही असणार आहे. परंतु कारण नसताना या ठिकाणी चुकीचं आणि पहिल्या या नगरपंचायतीत वातावरण केलेलं आहे. जरूर या ठिकाणी मंचरकर त्याला समोरासमोर उत्तर या ठिकाणी मताच्या रूपाने देतील आणि आपली ही जी घड्याळ आणि कमळ, भाजप आणि राष्ट्रवादी या दोन्ही युतीच्या उमेदवारांना, 17 उमेदवाराला, कारण 17 उमेदवार देत असताना अतिशय पराकाष्ठाचं काम होतं आणि या पराकाष्ठा करत असताना आमच्या सर्व समाजाच्या असतील, मुस्लिम समाज असेल, कुंभार समाज असेल, जैन समाज असेल, अनेक समाजाच्या मान्यवरांनी या ठिकाणी सामावून घेत असताना एक वेगळी कसरत असताना आज ही उमेदवारी या ठिकाणी मिळत असताना समोरच्या बाजूने मी काही बोलणार नाही. समोरच्या बाजूची युती म्हणजे काय, इकडून खाली गळाला लागला तो आमचा उमेदवार. या ठिकाणी अशा पद्धतीची निवडणूक ज्यांना कटलंही ना पक्षाचं ना कशाचं ना गावचं कुठल्याच विचाराचं नाही, काय करायचं ते मला करा अशा विचाराची विरोधी असलेले उमेदवार यांच्या बुद्धी आणि कुवतीविषयी जास्त अधिक बोलण्याची गरज नाही. आणि अशा या 17 उमेदवारांना या ठिकाणी नामदार आणि शिवाजीदादा आणि आदरणीय महेश दादा लांडगे यांनी या ठिकाणी आपण सर्व कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे कार्य करून या 17 उमेदवारांना आणि नगराध्यक्षांना भरघोस मतांनी निवडून द्यावं एवढंच या ठिकाणी मी सगळ्यांना अभिवादन करतो. आणि खास करून आमची स्वप्नाताई खामकर म्हणजे दुर्गा वाहिनीच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ता, त्यांनी देखील त्यांचं नाव घेण्याचं राहिलं असेल तर समक्ष, तर ती देखील आमची हिरडीची कार्यकर्ता, त्यांनी देखील एक मधून युती धर्म असेल, कैलासवासी किसनाअण्णा बाणखेले यांच्या घरातली उमेदवारी असेल, काही चर्चा न करता माघारी घेतली, त्यांचं देखील या ठिकाणी मी युतीच्या वतीने आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.